भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे या लोकसभा निवडणुकीत मतदानाची टक्केवारी पंच्याहत्तर टक्केपेक्षा अधिक करण्यासाठी सूचित करण्यात आलेले आहे तरी जिल्हास्तरावर सर्व शासकीय यंत्रणांनी निवडणूक कामकाजाबरोबरच मतदारांना मतदार, मतदार केंद्रापर्यंत आणून त्यांना सर्व अत्यावश्यक सोयी सुविधा उपलब्ध करून द्याव्यात स्वीपद्वारा जनजागृती मोहीम प्रभावीपणे राबवून सोलापूर जिल्ह्यात मतदानाची टक्केवारी पंच्याहत्तर टक्केपेक्षा अधिक होईल यासाठी प्रयत्न करावेत असे आवाहन राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम यांनी केले नियोजन भवन येथील सभागृहात आयोजित लोकसभा निवडणूक आढावा बैठकीत मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम मार्गदर्शन करत होते यावेळी जिल्हाधिकारी कुमार शहर आयुक्त एम राजकुमार जिल्हा पोलीस अधीक्षक श्री सरदेश पांडे अपर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर पोलीस शहर उपायुक्त दीपाली काळे अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निराळी उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर तसेच विविध समित्यांचे नोडल अधिकारी उपस्थित होते